आपण पाहताय पार्थ न्यूज, आपल्या हक्काची बातमी.
पार्थ न्यूजच्या बातमीचा परिणाम. तळोदा बसस्थानकातील पाणी प्रश्नावर शिवसेनेचे उपजिल्हाध्यक्ष गौतम जैन यांनी दिले स्पष्टीकरण. तळोदा पार्थ न्यूजच्या माध्यमातून तीन दिवसांपूर्वी तळोदा बसस्थानकातील पिण्याच्या पाण्याच्या सुविधांबाबत उद्घाटनाचे नाव फलकावर, पण घसा कोरडाच, नेमीचंद स्मृती जलमंदिर की केवळ देखावा, अशा आशयाची बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. या बातमीमुळे संबंधित विषय चांगलाच चर्चेत आला होता. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उपजिल्हाध्यक्ष गौतम जैन यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी सांगितले की बसस्थानकातील पाण्याच्या टाकी व एकूण पाणीपुरवठा व्यवस्थेबाबत माहिती मिळाल्यानंतर या समस्येची आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशादादा पाडवी तसेच आमदार राजेशदादा पाडवी यांच्या माध्यमातून संबंधित विभागाशी संपर्क साधण्यात येईल. आवश्यक दुरुस्ती व सुधारणा करून ही समस्या लवकरच मार्गी लावण्यात येईल, असा दावा त्यांनी केला. दरम्यान, पार्थ न्यूजच्या बातमीनंतर प्रशासन व संबंधित यंत्रणांचे लक्ष या प्रश्नाकडे वेधले गेले असून येत्या काही दिवसांत प्रत्यक्षात ठोस कार्यवाही होते का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
दोन दिवसापूर्वी सोशल मीडियावर पार्थ चॅनलवर एस टी स्टँडवर पाण्याच्या टाकीच्या विषयी चर्चेत आला होता. परंतु आजच्या फार वर्षापूर्वी जायंट्स क्लबच्या माध्यमातून माझ्या वडिलांनी ही पाण्याची टाकी प्रवाशांना पाण्याची सोय यावी यासाठी पाण्याची टाकी बांधून दिली होती. ती पाण्याच्या टाकीचा सर्व खर्च आम्ही केला होता, परंतु त्याची मेंटेनन्स हे एस टी स्टँडने करावा असं त्याच्यात नमूद केलेलं होतं आणि ते जायंट्स क्लबने त्याच्यात व्यवस्थापक एस टी महामंडळाच्या व्यवस्थापकाकडून ते फायनल केलं होतं आणि त्याचा करार पण झालेला आहे त्यांच्याकडे. परंतु एस टी स्टँड त्याच्याकडे लक्ष देत नाही. मागे पण आम्ही आणि मी आणि अजय भैया मिळून ती पाण्याची पूर्ण रिपेअरिंग करून दिली पाण्याची टाकीची आणि परत स्वच्छता केली, परंतु एस टी स्टँड त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे शोकांतिका आहे. परंतु मी शिवसेनेचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी चंदू भैया आणि आमच्या आमच्या दादा आणि राजेश पाडवी यांना मिळून या पाण्याच्या टाकीच्या लोकांना पाण्याचा वापर चांगल्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होय यासाठी मी प्रयत्न करणार आहे. हा, आणि याच्यात आमच्या काही हेतू नाही आहे, फक्त गरीब आणि प्रवासी लोकांना पाण्याची सोय व्हावी हा हेतू आहे. आणि माझ्या वडिला वडिलांची फार इच्छा असायची की पाणी दान करायचं, दान आम्ही दिलेलं आहे, परंतु याच्यात आमच्या कोणताही हेतू नाही. हा सर्व खर्च आम्ही केलेला आहे, पण याचं सर्व मेंटेनन्स एस टी महामंडळाने करावं हे निर्वाध सत्य होतं, परंतु एस टी महामंडळ त्याकडे लक्ष देत नाही. आपण हा विषय चर्चेला होता, याच्यासाठी मी स्वतः आमच्या शिवसेनेकडून एस टी महामंडळाला निवेदन देऊन हा याच्या लवकरात या समस्यांच्या लवकरात लवकर आम्ही निवारा करण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना प्रवाशांना पाण्याची चांगली व्यवस्था होईल याच्याकडे लक्ष देणार आहे मी.